नारायणगाव व परिसरात गेली अकरा दिवस गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ठिकठिकाणी विविध धार्मिक, सांस्कृतिक व प्रबोधनात्मक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. घरगुती आणि सार्वजनिक गणपती बाप्पांचे आज विसर्जन होत असताना गणेश भक्त भावूक झालेले पाहायला मिळाले. श्री गणपती बाप्पांचे उत्साहात विसर्जन करण्यासाठी नारायणगाव ग्रामपंचायतच्या वतीने अत्याधुनिक तंत्राचा वापर करून जेसीबीच्या साहाय्याने श्री गणेश बाप्पांचे मीना नदीपात्रात विसर्जन करण्यात आले. यावेळी घरगुती बाप्पांची विसर्जन करण्यासाठी कुटुंबासमवेत अनेक भाविक आलेले पाहायला मिळाले. दुपारी एक वाजण्याच्या आधी अनेक घरगुती बाप्पांचे विसर्जन झाले, तर काही सार्वजनिक मंडळाच्या गणपतीचे विसर्जन करण्यात आले. यावेळी rotary club Narayangaon, Inner Wheel club Narayangaon तसेच कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाच्या वतीने निर्माल्य संकलन करण्यात आले. तसेच श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. पोलीस स्टेशनच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
आज गणेशोत्सवाचा विसर्जनाचा कार्यक्रम आहे आणि आपण पाहू शकतो दरवर्षीच्या प्रथेप्रमाणे याही वर्षी नारायणगाव कॉलेजच्या वतीने जो एन एस एस विभाग आहे त्या विभागाच्या वतीने निर्माल्य संकलन करण्यात येत आहे. क्लब, इनरव्हील क्लब, त्याच पद्धतीने नारायणगाव महाविद्यालय दरवर्षी अशा प्रकारे निर्माल्य संकलन करतं आणि हे निर्माल्य पाण्यात न टाकता ते एका विशिष्ट ठिकाणी साठवलं जातं. कॅमेरामन नीरजसह मी किरण वाजगे, आपला आवाज, नारायणगाव.